रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा, कारण इथे मिळणार आहे तुम्हाला दर महिन्याचे राशी भविष्य अगदी अचूक, सखोल आणि सहज भाषेमध्ये. तर चला आता आपण पाहूया की सिंह राशीच्या जातकांसाठी हा सप्टेंबर महिना काय घेऊन येतोय. या महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होणार आहे, कोणते क्षण तुम्हाला आनंद देणार आहेत आणि कुठे थोडी सावधगिरी तुम्हाला बाळगावी लागणार आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत नक्कीच राहा. हा महिना तुमच्यासाठी सर्वार्थाने फलदायी ठरणार आहे. कामाच्या गडबडीमध्ये तुम्ही पूर्णपणे व्यस्त असाल. काही जणांना कामानिमित्त दूरगामी प्रवास पण करावा लागू शकतो आणि त्यामुळे कुटुंबासाठी वेळ तुम्हाला मिळणार नाही आणि त्यामुळे घरच्यांचा तुम्हाला थोडासा राग सहन करावा लागू शकतो. तरीही अचानकपणे आप्तेष्ट घरी येऊन आनंदाची सरिता तुमच्या घरी वाहणार आहे. भावंड, नातेवाईक भेटतील आणि एखाद्या कार्यक्रमाला पण जाण्याची शक्यता आहे. या महिन्यामध्ये तुमची अंतःप्रेरणा म्हणजेच इंट्युशन अत्यंत तीव्र असणार आहे. स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवा. तुम्ही जे विचार करता आहात ते सहज प्रत्यक्षामध्ये आणू शकता. ही वेळ आहे आत्मपरीक्षणाची, आत्मविश्वास निर्माण करण्याची. एखादी महत्त्वाची गोष्ट तुमच्या मनात असेल तर ती पूर्ण होण्याची शक्यता इथे दिसत आहे. ज्यांना घरामध्ये सतत तणाव जाणवतो आहे त्यांच्यासाठी हा महिना उबदार आणि जोडणारा असा ठरणार आहे. अचानकपणे घरात भावंड, मावशी, काका, आत्या असे नातेवाईक येऊन गेले तर आश्चर्य वाटू देऊ नका, पण ते नवीन ऊर्जेची भेटच घेऊन येणार आहेत. जुन्या गैरसमज मिटतील, काही जुने मनातले रागही वितळतील. आपण मनामध्ये साठवून ठेवलेले अनेक प्रश्न या महिन्यामध्ये सहज सुटताना तुम्हाला दिसतील. सोबतच या महिन्यात तुम्ही मानसिकदृष्ट्या खूपच परिपक्व होणार आहात. काही गोष्टी आयुष्यामध्ये उशिरा समजतात, पण त्या समजल्यावर माणूस खऱ्या अर्थाने स्वतःच्या आत डोकावतो. तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव होईल आणि तुम्ही त्या चुका पुन्हा टाळण्याचा निश्चय कराल. एक नवीन सकारात्मकता, मानसिकता तयार होईल, जिथे तुम्ही नकारात्मक लोकांपासून स्वतःला दूर ठेवून शांततेचा मार्ग निवडाल. ज्या निर्णयाबद्दल तुम्ही मागील महिन्यामध्ये साशंक होता त्यामध्ये आता स्पष्टता आणि दृढता दिसून येईल, कारण ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे. विशेषतः गुरु आणि चंद्राची अनुकूल स्थिती ही तुम्हाला योग्य निर्णय घेण्यामध्ये प्रवृत्त करेल. ऑफिसमध्ये तुम्हाला नेतृत्वाची संधी मिळू शकते. तुमचा निर्णयच कुणाचं भविष्य बदलवू शकतो आणि त्यामुळे निर्णय घ्या, पण अनुभव आणि शहाणपण वापरूनच घ्या. आता या महिन्यामध्ये तुमची आर्थिक बाजू मजबूत राहणार आहे, कारण अचानक धनलाभ होण्याचे योग दिसत आहेत. गुंतवणुकीसाठी काळ हा उत्तम जरी असला तरी खर्चावर नियंत्रण ठेवणं तुम्हाला अत्यावश्यक ठरणार आहे. काही खर्च धार्मिक किंवा कौटुंबिक कार्यासाठी होणार, जे तुम्हाला मानसिक समाधान देतील. बचतीकडे पण लक्ष द्या, कारण ही सवय भविष्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या महिन्यात आर्थिक बाजू थोडीशी संमिश्र राहणार आहे. काही ठिकाणी अचानक पैसे खर्च होऊ शकतात, तर काही ठिकाणी धनलाभ होण्याची पण शक्यता आहे. म्हटल्याप्रमाणे मगाशी जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर ती नीट विचार करून करा. जुन्या काही गोष्टींचा फायदा होईल आणि नवीन स्रोत देखील तुम्हाला सापडू शकतात. आता या महिन्यामध्ये प्रेम आणि नातेसंबंध तुमचे कसे असतील तर नातेसंबंध संमिश्र राहतील. वैवाहिक जीवनामध्ये एखाद्या गोष्टीवरून थोडासा वाद होण्याची शक्यता आहे, पण संवादाच्या माध्यमातून सर्व काही ठीक होईल. प्रेमसंबंधांमध्ये असणाऱ्यांसाठी तर हा महिना एकदम अनुकूल आहे. एकमेकांशी वेळ घालवा आणि एकमेकांना समजून घ्या. विवाह इच्छुक लोकांसाठीही हा महिना एकदम सकारात्मक संकेत घेऊन आला आहे. अडथळे असले तरी यशस्वी होतील. प्रेमसंबंधांमध्ये थोडीशी चढ उतारांची स्थिती असेल. तुमच्या जोडीदाराशी तुम्ही संवाद साधा, त्यांचे विचार समजून घ्या. जर तुम्ही सिंगल असाल तर नवीन ओळखी होऊ शकतात, पण कुणावरही लगेचच विश्वास ठेवू नका. वेळ घेऊन नातं फुलवा. कौटुंबिक नातेसंबंधांमध्येही भावनिक घटक महत्त्वाचा ठरणार आहे. आता या महिन्यामध्ये कामाच्या ठिकाणी वाढलेला व्याप, नवीन जबाबदाऱ्या आणि नवीन प्रोजेक्ट्स तुमच्या वाट्याला येतील. व्यावसायिक वर्गाला तर कठीण परिश्रम करावे लागणार आहेत, पण याचे फळ तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. नवीन व्यवसाय तुम्ही सुरू करणार असाल तर तुमच्या वरिष्ठांचे मार्गदर्शन तुम्ही घ्या. नोकरी करणाऱ्यांना मात्र थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल, पण योग्य संधी लवकरच मिळेल. या महिन्यामध्ये तुमची कामगिरी विशेषतः कल्पनाशक्ती, सर्जनशीलता यांच्या जोरावर तुम्ही उठून दिसणार आहात. नवनवीन कल्पना तुम्हाला सुचतील. वरिष्ठांकडून तुमचं कौतुक होईल. नोकरीमध्ये बदलाची शक्यता आहे किंवा बदलीची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नव्या संधी उपलब्ध होतील, परंतु कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला अवश्य घ्या. विद्यार्थी वर्गाला मात्र हा महिना खूपच सुंदर असा जाणार आहे. स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षण अभ्यासासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर हा महिना तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. मनासारख्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल, अभ्यासामध्ये लक्ष लागेल आणि एखाद्या विषयामध्ये विशेष प्रावीण्य दाखवण्याची संधी, हे सगळं काही या महिन्यामध्ये शक्य आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, मोबाईलपासून आपल्याला थोडंसं लांब राहायचं आहे. पुस्तकामध्ये गुंतण्याचा खरा आनंद तुम्ही अनुभवायला हवा या महिन्यामध्ये, कारण मोबाईल जर तुम्ही जास्त हाताळलं तर तुमच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे आणि यामुळेच तुम्ही जे काही तुमचं टार्गेट आहे अचीव करायचं त्याच्यापासून दूर होण्याची पण इथे शक्यता आहे. आता महिलांसाठी तर हा महिना अतिशय फलदायी आहे. वर्किंग वुमन्स जे कोणी आहेत त्यांच्या कामामध्ये ताण वाढण्याची शक्यता आहे किंवा कामामध्ये वाढ जाणवेल. व्यवसाय करणाऱ्या ज्या कोणी महिला आहेत त्यांच्या प्रसिद्धीमध्ये आणि त्यांच्या पॉप्युलॅरिटीमध्ये वाढ होईल, त्यामुळे तुमचा आर्थिक लाभ मिळेल. तुमचं जे काही व्यवसाय आहे त्याला खूप चांगली एक प्रसिद्धी मिळण्याची ह्या महिन्यामध्ये शक्यता आहे. ज्येष्ठ व्यक्तिवर्गांना मात्र पचन संस्थेची काळजी घ्यावी लागणार आहे. बाहेरचे अन्न खाणे टाळा. योग्य ध्यान आणि नैसर्गिक जीवनशैली यामुळे तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारेल. या महिन्यात मानसिक थकवा जाणवू शकतो, म्हणून थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या. सोबतच एखादा मित्रपरिवार, नातेवाईकांच्या सोबत गेट टुगेदर, छोटासा समारंभ किंवा छोटीशी टूर घडू शकते. जुने मित्र भेटतील, जुनी आठवणीमध्ये तुम्ही रमून जाल, मनाला हर्ष होईल आणि सामाजिक नात्याला बळ मिळेल.
स्थावर मालमत्तेसंबंधी वाद संभवतात, पण कोर्टात जाण्याऐवजी संवादाने मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. हा तुमच्यासाठी महत्त्वाचा सल्ला आहे. या महिन्यामध्ये कोणालाही आर्थिक मदत करताना विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण फसवणुकीचा धोका इथे दिसत आहे. तुमचे विरोधक तुमच्यावर कुरघोडी करू पाहतील, तर त्यामुळे तुम्ही सावध राहा. सोबतच या महिन्यामध्ये एखाद्या तीर्थस्थळी जाण्याचा पण योग निर्माण होईल. तुमच्या मनात काही काळापासून असलेली एक इच्छा, म्हणजे जिथं गेलं की तुम्हाला मनाला शांती मिळते, तिकडे जाण्याची संधी नक्कीच या महिन्यामध्ये मिळू शकेल. या प्रवासातून तुमचं मन अधिक निर्मळ होईल आणि तुमची आध्यात्मिक उन्नती पण होईल. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की स्वतःवर विश्वास ठेवा. मित्रांनो, हा महिना काही क्षणात कठीण वाटेल. काही ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की सगळं बिघडतंय, पण त्याच क्षणी स्वतःला आठवा की मी हे पार करू शकतो किंवा पार करू शकते. तुमचं राशीवर ग्रहांची अशी स्थिती आहे की संकट जरी आली तरी तुमचं नशीब शेवटी तुमची साथ देईल. तर हा महिना तुमच्यासाठी संधी, प्रगती, आनंद आणि अनुभवांनी भरलेला असणार आहे. प्रत्येक प्रसंगातून शिकण्याची संधी घ्या आणि चुका टाळा. तुमचं भवितव्य तुमच्या हातात आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं राशी भविष्य कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. ज्योतिष हे केवळ भविष्य सांगत नाही, ते जीवनाची दिशा देखील दाखवतं. तर पुन्हा भेटूया पुढच्या राशी विश्लेषणामध्ये. तोपर्यंत मनामध्ये सकारात्मकता, चेहऱ्यावर हसू आणि हृदयामध्ये श्रद्धा ठेवा आणि येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.